Hello, welcome to new vlog. सकाळ सकाळ आता साडेपाच वाजलेत आणि आमची जर्नी चालू होते. आम्ही छोटीशी एकदम दोन दोन दिवसाची वगैरे ट्रिप आहे आमची, malvan ट्रिप. आणि या ट्रिपमध्ये काय काय होतं, आम्ही काय काय करतोय, कुठे कुठे फिरतोय, प्लस तिकडचे काय फूड आहे. नॉर्मली सगळ्यांना माहिती आहे malvan म्हणजे मासे, माशांसाठी प्रसिद्ध आहे. आणि ही बघा, ही सगळी टीम आहे, म्हणजेच माझे सगळे आई आहे माझी, त्याच्यानंतर काकी आहे आणि सगळे आम्ही भावंड आहोत आणि आमच्यासोबत अभिदा. सो मस्त दोन दिवसाची ट्रिप आहे. या ट्रिपमध्ये काय काय होतं हे मी तुम्हाला शेअर करते, किंवा आम्ही कुठून कसं जातो आहे, आमचे रूम कुठे आहेत, त्याचे काय चार्जेस आहेत, किंवा बाकीचं जे काही असेल म्हणजे वॉटर स्पोर्ट वगैरे किती पैसे लागतात, काय चार्जेस आहेत, हे सगळं मी तुम्हाला सांगते या दोन दिवसाच्या ट्रिपमध्ये. So stay tune. आता आम्ही इथून सावर्डा स्टेशनवरून निघालो आहे. सकाळची जी ट्रेन आहे इथून म्हणजे तुतारी एक्सप्रेस, त्याने आम्ही चाललो आहे आणि इथून कुडाळला उतरणार आहे आणि तिथून मग ऑटो किंवा जसं काही असेल त्याने जाऊ. सो स्टे ट्यून, बघत राहा. ट्रेन सध्या तरी टाईममध्ये आहे. तुतारी एक्सप्रेस सगळ्यांना माहीतच असेल या इकडच्या लोकांना वगैरे. आणि सगळेजण कॅमेरा चालू झाल्यावरती एकदम चुपचाप बसतात. हो, एक्सायटेड? येस, मजा येणार आहे ना? चला.
चला म्हणते काकी, चला.
संगमेश्वर रोड, संगमेश्वर स्टेशन आलंय. चालू झालंय आणि मस्त आमचं इकडे नाश्ता पण सुरू आहे. सृष्टी कशी आहे? सिद्धी?
सुशी सुशी जरा व्हिडिओ करणार त्याची त्याची सेम फक्त एक सेकंदाची.
पूर्ण ट्रेन रिकामी आहे. फायनली आम्ही कुडाळ स्टेशनला उतरलो. बरं, कुडाळ स्टेशनला उतरल्यानंतर malvan ला जाण्यासाठी दोन आपल्याला ऑप्शन अवेलेबल आहेत. एक म्हणजे बसचा, बस अर्ध्या अर्ध्या तासाने असते, नाहीतर रिक्षा, रिक्षा लागलेल्याच असतात तिथेच. बरं, आत्ताच आम्ही malvan ला येऊन फ्रेश वगैरे झालो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं जिथे आम्ही राहतोय किंवा स्टे करतोय ते तुम्हाला मी दाखवेन. एक पटकन एक तुम्हाला क्विक असं मी व्हिडिओ दाखवून देते, जेणेकरून जर तुम्ही नेक्स्ट टाईम परत येणार असाल किंवा इथे राहणार असाल तर तुम्हाला एक अंदाज होईल आणि याचे काय चार्जेस पे केलेत हे पण मी तुम्हाला सांगते. हे बघा, आम्ही इथे राहतोय, हे दांडी बीच या साईडला जातोय आणि आम्ही इथे राहतोय. जे फेमस यूट्यूबर आहे प्रगत लोके आणि प्रेरणा लोके, त्यांचा जो विला आहे ते त्याच्यामध्ये आम्ही बुकिंग केलं होतं आणि आधीच बुकिंग केलं होतं. सो तिथे राहतोय आणि जो खालचा फ्लोअर आहे तो आम्ही बुक केला होता. खूप जास्त मोठा नाही आहे, म्हणजे आम्ही सात जण मोठे होतो आणि छोटी अभिदा, सो आठ जणांसाठी तो कम्फर्टेबल होता. चला आता घरी जाऊ आणि मी तुम्हाला आतून एक व्ह्यू दाखवते.
हे बघा प्रगत लोके, हा बघा हा एंट्रन्स आहे. आणि हे असे फोल्डेबल बेड होते त्यांचे, इकडे दोन इकडे दोन आणि तीन आम्ही मॅट्रस खाली लावले होते. हा एक इथे रूम झाला आणि त्याच्यानंतर इथे आम्ही ह्याला जॉईंट किचन होतं, हे जे दोन तीन मॅट्रेस होते हे खाली लावले होते. आणि हे किचन, किचनमध्ये इंडक्शन होतं, दूध चहा वगैरे करू शकतो. आणि इथे फ्रीज आहे. बरं इथून वरती गेल्यानंतर पण रूम आहेत, पण ते काय बंद होते, म्हणजे तिकडे दुसरे लोक होते. आणि इकडेच बॅक साईडला इथे वॉशरूम आहे. हे आहे इथे टॉयलेट बाथरूम आणि इथे कपड्यांची मशीन पण आहे, जर का कोणाला लावायची असतील तर लावू शकतो. सो असा आमचा हा आम्ही छोटासा विला घेतला होता. आणि या विलाचे आम्ही पाच हजार पाचशे रुपये पे केले होते त्यांना, सात जणांचे, सात मोठे आणि एक छोटे म्हणजेच एक अभिदा, असं सात जणांसाठी आम्ही पूर्ण बुकिंग केलं होतं. आणि ठीक आहे, थोडंसं ह्याच्यावरती ह्या बेडवरती चादर वगैरे असतं तर अजून चांगलं झालं असतं, अजून चांगलं वाटलं असतं, पण ते एक आहे. पण बाकीचं ठीकठाक आहे इथे. आणि बीच मेन म्हणजे जवळ आहे, बीच दांडी बीच वगैरे म्हणजे अगदी वॉकेबल पाच सात मिनिटाच्या अंतरावरती आहे, त्याच्यामुळे अजून चांगलं वाटलं. सो असा होता आमचा स्टे. आणि याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही जे वॉटर स्पोर्ट वगैरे केले ते किती प्राईस होती किंवा किती वेळ लागला वगैरे हे सगळं तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. तुम्हाला मी म्हटलं की आम्ही malvanला आहे आणि malvan म्हटलं की सिंधुदुर्गात आलंच पाहिजे. सो आम्ही जिथे राहतोय म्हणजे प्रगत विलामध्ये तिथून अगदी जवळ आहे, म्हणजे पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच आहे, पाच ते दहा मिनिटाच्या डिस्टन्सवरती. आणि आता आम्ही रिक्षाने आलोय सिंधुदुर्ग किल्ला इकडे मागे बघू शकता. आणि आता इथे ह्या बोटी लागल्या आहेत, ह्या बघा या साईडला पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे फ्लॅग पण लागलेत. आणि आता इथून ह्या इथून तिकीट काढणार आणि मग सिंधुदुर्ग फोर्टला जाणार आहे. किती तिकीट आहे, कसं होतंय किंवा अजून ह्या फोर्ट बघितल्यानंतर आम्ही कुठे जातोय हे तुम्हाला मी या व्हिडिओ थ्रू दाखवते. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, याच्यातून काय नाही काहीतरी इंटरेस्टिंग आणि तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन नक्कीच. चला ए बाळू, चल तिकीट काढून घेऊ आपण. बरं इथलं जे तिकीट आहे ते फुल तिकीट आहे शंभर रुपये पर पर्सन आणि छोटी मुलं किंवा जे हाफ आहे ते पन्नास रुपये आहे. आणि मस्त तिकीट वगैरे काढल्यानंतर जॅकेट वगैरे देतात. आणि इकडे बोट आले.
सात फुले खाऊ नाही हाय आम्ही नीट आहे.
अभिदा चिंतामणी.
सांभाळ.
टाकूया.
इथे बोटी भरूनच दाखवतात,
नाही बाळा,
खाली उतरवतात.
हो खाली उतरवत.
मग पाण्यात उतरायचं आता. ते एक तास ना.
सृष्टीला घे. चलो. आणि इथेच समोर महाराजांचं मंदिर आहे, तिकडे त्यांची तलवार वगैरे आहेत, पायाचे ठसे आहेत आणि बाजूला म्युझियम पण आहे आणि आतमध्ये कॅमेरा अलाव नाहीये.
तिकडे म्युझियम आहे.
ही आहे विहीर,
ही साखर विहीर, ही दूध विहीर आणि ती साखर विहीर.
ही दूध विहीर, ही साखर विहीर.
वन
हो हो, इकडे आहे भगवा आणि आम्ही एकदम टोकाला आलोय. इथून बघूया कसं दिसतंय.
चला
कसं वाटतं रे बाळू? काकी बघ, ए काकी
ये त्यांना सांग येऊ नका म्हणून.
नाही
हा बघ इकडं आहे.
ला ला
अरे वेळ आहे एवढं लवकर का गेले?
ती बघ तुझी मम्मी.
हो.
हो आवाज गेला काय तिचा?
हो, काय बांधकाम आहे ना पण.
मग
कसं आहे सिद्धी? कोकम चांगला आहे की आवळा चांगला आहे?
कोकम चांगला आहे.
बाळू कुठलं चांगलं आहे?
आवळा.
आता कोणाला देते?
मला सिंधुदुर्ग फोर्ट आम्ही फिरलो, एवढ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत इकडे. आणि विहिरी आहेत महाराजांनी बांधलेल्या, त्याच्यानंतर त्यांचे महाद्वार आहेत, त्याच्यानंतर वरच्या साईडला आम्ही जाऊन बघितलं. खरंच खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत आणि त्या काळातलं बांधकाम पूर्ण अजून इथे तसंच आहे. जर कोण बघणार असेल किंवा सिंधुदुर्ग फोर्टला कोण येणार असेल तर नक्की यावं आणि बघावं. खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आणि इकडे जर आपल्याला पर्सनल गाईड वगैरे पाहिजे असेल तरी पण मिळतो, थोडंफार बार्गेन वगैरे केलं तर ते गाईड चांगल्या प्रकारे माहिती देतात आणि अगदी म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट पण समजावून सांगतात. मी आम्ही लास्ट टाईम आलो होतो, त्याच्यामुळे आम्ही यावेळेला गाईड घेतला नव्हता, पण आम्हाला सिंधुदुर्ग फोर्टमध्ये यायची इच्छा होती, सो आम्ही येऊ आलो, बघून गेलो आणि बस आता इथून परत जाऊ. ज्या बोटी सोडतात आपल्याला त्याच परत न्यायला येतात, म्हणजे त्या इथेच थांबून राहतात वगैरे. एक तासाचा आपल्याला वेळ देतात, त्या एक तासामध्ये आपण थांबून राहायचं, म्हणजे आपण सगळा किल्ला हा बघायचा आणि नंतर मग ते इथूनच आपल्याला घेऊन जातात. हे बघा, आधीचे लोक आलेले ते या बोटीने चालले. प्रत्येकाचा बोटी नंबर वगैरे लक्षात ठेवायचा काय आहे किंवा बोटीचं नाव वगैरे, आपले तिकीट्स असतात ते लक्षात ठेवायचे आणि तसे मग आपल्याला ते घेऊन जातात. हे बघा, हे आम्ही इकडे सगळे थांबलोय.
आणि महाराजांचा गड बघितल्यानंतर आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. म्हणजेच आता आम्ही बोटमध्ये बसलोय आणि जिथून आम्हाला आणलं होतं तिथेच बोट आता नेऊन सोडेल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.